नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर स्वच्छ भारत अभियान या कार्यक्रमाच्या माध्यमातून रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी या रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन केलं. महाराष्ट्र राज्यात वाढती दहशत, महिलांवर वाढते अत्याचार, शहरातील दूषित प्रदूषण, झाडांची होणारी मोठी कत्तल, पाण्याचा वाढता दुरुपयोग, शहरातील अस्वच्छ ठिकाणे, वाढते आजार अशा रांगोळ्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरल्या आहेत. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी पर्यंत सदरचं भव्य रांगोळी प्रदर्शन खुलं आहे. तरी नागरिकांनी या रांगोळी प्रदर्शनास भेट देऊन या स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं आणि नागरिकांचं प्रेरणादायक योगदान पाहावं, असं आवाहन घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त नानासाहेब कामटे यांनी केलेलं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.